सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
तो पुतळा बसवण्याच्यामध्ये शाहू राजांचा हात होता आणि शाहू राजांनी बसवलेला तो पुतळा त्या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम असतो आणि त्याच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की शाहू महाराज म्हणजे थोरले शाहू महाराज त्यांच्या कुटुंबाचं कुणी न तरी कुणी त्या ठिकाणी येत असतं. आणि कालच्या कार्यक्रमाला मालोजीराजे आणि शाहू महाराज हे येणार होते, पण ते येऊ शकले नाहीत, विलंब झाला. तो कार्यक्रम आम्ही उरकून घेतला आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी माझा कार्यक्रम कोल्हापूरला असल्यामुळं मी ठरवलं की कालच्या कार्यक्रमात त्यांची माझी भेट होऊ शकली नाही, तर आज आल्यावर कटाक्षानं त्यांना जाऊन भेटायचं. आणि काल आपण येऊ शकला नाही, पण तुम्हा सगळ्या त्यांच्या त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत म्हणजे शाहू महाराज, आणि त्यामुळे तुमच्या संस्थेत काम चांगलं चाललेलं आहे. आपण भेटू शकलो असतो तर आनंद झाला असता, पण थोडा विलंब झाला यायला, म्हणून ही भेट झाली नाही. आणि आज कोल्हापूरला आलो आहे तर आपल्याला भेटून जावं या हेतूने मी आलो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर ही भेट होती असं देखील चर्चा आता सुरू आहे. खरं तर काय
असं झाली का चर्चा?
नाही, आपणच स्पष्ट केलं पाहिजे साहेब, कारण कसं आहे की कोल्हापूर लोकसभेमध्ये शाहू महाराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे, दुसरीकडे संभाजीराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
हा.
असं आमच्या तर कानावर नाही बा. आणि काय कसं कुठनं आलं हे?
पण आपल्याला हे आवडेल का? कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे, Maharashtra त सुरू आहे.
महाराजांची पण ह्यापूर्वी पण इच्छा होती एकदा खासदार व्हावं असं देखील.
असं मी इतके वर्ष येतोय, कधी माझ्या कानावर कुणी घातलं नाही. पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सहकाऱ्यांशी किंवा माझ्याही सहकाऱ्यांशी चर्चा केलेली नाही. आता व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल. पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो, सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो. आज इथं आल्याच्या नंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला. मला आश्चर्य वाटलं, असं कधी होत नाही, पण नंतर कळलं की व्यंकप्पा भोसले एक उपेक्षितांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती, भटक्या विमुक्त जातीचा, त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले. व्यंकप्पाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही वेळ थांबायला लागलं. याचा अर्थ हा आहे की थोरल्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आजही चालवतात. आम्हा लोकांच्या भेटीपेक्षा या उपेक्षित समाजात काम करणारा व्यंकप्पा, त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली. हे शाहू, आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशी सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते ते कधी राजकीय निकाल घेत नाहीत, राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर पाहिले नाही. सामुदायिक अनेक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरात असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मगाशी सांगितलं की आमच्या अन्य सहकाऱ्यांशी मी काही बोललेलं नाही, पण व्यक्तिशः मला अतिशय आनंद होईल.
खरं तर राज्य सरकार
सर सर आज मराठा आरक्षण मराठा आरक्षण मराठा आरक्षण निर्णय झालेला आहे, दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे.
आज मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं
काय सांगू शकाल किंवा टिकेल का ते?
यापूर्वी देखील असाच प्रयत्न झाला, मात्र ते टिकलं नाही. आता पुन्हा एकदा तशाच
दोन वेळेला आरक्षण
आम्हा लोकांचं आम्हा लोकांचं सरकार होतं त्यावेळेला हायकोर्टाच्या लेवललाच गेलं. नंतर देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये हायकोर्टातनं क्लिअर झालं, पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं. यावेळेला तोच ड्राफ्ट आहे, तसंच तसा प्रस्ताव विधानसभेने मान्य केलेला आहे आणि याला सगळ्यांनी एकमताने पाठिंबा दिला आहे. आता हे सुप्रीम कोर्टात काय होईल याच्यावर त्याचं खरं भवितव्य आहे आणि त्यामुळे ते आज काही सांगता येणार नाही. यापूर्वीचे कोर्टांचे निकाल हे अनुकूल नाहीत.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा साधारण कधीपर्यंत होईल? कारण चर्चा सुरू आहे, कोणतरी कोणाच्या तरी नावाची घोषणा होईल, कधीपर्यंत त्याला पूर्णविराम मिळेल? कारण दहा तारीख देण्यात आली होती मागच्या महिन्याची.
नाही, आता कसं झालं आहे, अठ्ठेचाळीस जागा आहेत. अठ्ठेचाळीस जागामध्ये एकोणचाळीस जागेपर्यंत आमच्यात एकमत आहे.
एक पाच सहा आठ जागा शिल्लक आहेत, आमची भेट होऊ शकली नाही. मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी बसणार आहेत आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा याच्यावर जर एकमत झालं नाही तर आम्ही जे लोक, मी स्वतः चर्चेत नसतो, तर मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या दोन तीन जागा जिथे एक वाक्यता नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल घेऊन टाकू.
पण महायुतीने ज्या पद्धतीने तयारी सुरू केलेली आहे, महायुतीने ज्या पद्धतीने तयारी,
महायुतीचा फॉर्म्युला या ठिकाणी ठरलाय असं दिसतंय, कारण बत्तीस जागांवरती महायुती जी आहे ती भाजप जी आहे ती लढवणार आणि शिवसेनेला दहा आणि सहा, राष्ट्रवादीला केवळ सहा जागा देणार देण्यात येतील अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
मला माहिती नाही, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
पण पण एकूणच साहेब, ज्या पद्धतीने महायुतीने तयारी सुरू केलेली आहे, पंचेचाळीस प्लस, चारशे प्लस वगैरे, त्या महाविकास आघाडीला आव्हान वाटतंय का?
नाही, मला थोडं त्यांच्याकडनं कमतरता वाटते. कमतरता अशी, पार्लमेंटमध्ये एकंदर जागा चारशे अठ्ठ्याऐंशी आहेत ना, किती?
पाटी पाचशे पाचशे
नाही नाही, पाचशे बेचाळीस आहेत आणि त्या बेचाळीसमध्ये Maharashtra चे अठ्ठेचाळीस आहेत. त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात, ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे होते. आणि देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार आहोत असं सांगायला हवे. त्यामुळे इथनं पुढं त्यांनी आकडा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्ला आहे.
साहेब
राज ठाकरेंची मनसे देखील
साहेब, मराठा
मराठ्यांना साहेब मराठा मराठ
आता महायुतीत जाते का अशी चर्चा सुरू झाली.
आरक्षण मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील प्राणपणाला लावून लढतायत, त्याची फसवणूक पुन्हा एकदा झाला अशा पद्धतीचा ते आरोप.
साहेब, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मा- द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केलेली, ती मान्य झालेली नाही.
असं आहे की त्यांचं मी स्टेटमेंट आता पाहिलं की उद्याच्याला त्यांनी बैठक बोलवली, उद्याच्या बैठकीमध्ये आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू असं म्हणलेलं आहे. आणि त्यामुळे एका सेन्सिटिव्ह आणि अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर आणि ज्यांनी हे सगळा संघर्ष सुरू केला ते उद्याच्याला त्याच्यावर देणार असतील तर मला असं वाटतं आज त्याच्यावर बोलणं योग्य नाही. आणि म्हणून एक दिवस मी थांबेन आणि त्यानंतर मध्ये.
राज ठाकरे जे आहे ते महायुतीमध्ये जाणार आहेत अशी चर्चा आहे.